आमच्याकडे ना गेले 2 दिवस झाले एकसारखा पाऊस पडतोय आणि मच्छीवाल्या मावशीनी अख्खा रऊ मासा आणला होता. मग काय, मस्त असं रऊ माशाचं कालवण केलं. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फिश करी बनवतोय. एखाद वेळेस काय होतं, रस्सा थोडा उग्र किंवा वशट लागतो, मासा जास्त तळला तर चुरा होतो. आज आपण इथे नाही मासा चुरा होणार नाही वशट लागणार, पाहूयात. तर इथे मी एक अख्खा रऊ मासा घेतला होता. जवळपास हा मासा 600 ते 700 ग्रॅम एवढा असेल. मावशींकडूनच साफ करून घेतला आणि त्याचे मध्यम असे पीस करून घेतले. मासा धुवून पाणी निथळून घेतल्यावर याला हळद, मीठ, थोडासा लिंबाचा रस लावून घेतला आणि चिरण्याचे साहित्य तयार होईपर्यंत मासा एक 10 ते 15 मिनिटं मुरत होता. आता वाटण्यासाठीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतला, त्याचबरोबर 3 ते 4 लाल अख्ख्या सुक्या मिरच्या घेतल्या, सोबतच अर्धी वाटी किसून घेतलेले सुके खोबरे आणि 2 ते 2.5 चमचा एवढे धने, त्याचबरोबर 2 चमचा एवढी खसखस आणि थोडीशी कोथिंबीरीची देठं, 1 चमचा एवढे जिरे, 10 ते 15 लसूण पाकळ्या. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, यानी उग्र किंवा वशट वास कमी होतो माशाचा. त्याचबरोबर घ्यायचं अर्धा इंच आलं आणि मध्यम असा टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या. आता वाटणाचे साहित्य आपण थोडेसे भाजून घेऊयात. तर गॅसवर मी इथे कढाई ठेवून घेतली. यात घालूया पोहे खाण्याचे 2 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यावर चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा तेलात थोडासा असा भाजून घेऊयात. गॅस मी मध्यम आचेवर केला आहे. मंद ते मध्यम आचेवरच कांदा भाजून घ्यायचा. जास्त लाल किंवा काळा करायचा नाही आहे, तर अगदी थोडासा गुलाबी रंगावर कांदा परतत आला की त्यानंतर पुढचे साहित्य घालूयात. तर आता लाल अख्खी सुकी मिरची घालूयात आणि मिरचीसुद्धा मोठ्या आचेवर किंवा जास्त डाग पडेपर्यंत भाजायची नाही आहे. थोडीशी अशी लालसर होत आली, अगदी थोडासा रंग बदलला मिरचीचा की तेव्हा घालूयात अख्खे धने आणि त्याचबरोबर किसून घेतलेले सुके खोबरे आणि हे सुद्धा यात मिक्स करून मस्त असे भाजून घेऊयात. धने खोबरेसुद्धा लालसर किंवा जाळायचे नाही आहे, तर अगदी थोडंसं यात परतवून परतवून घेऊयात, म्हणजे थोडंसं भाजून घेऊयात. आणि भाजत आलं तर यात घालूया आता चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटोच्या फोडीसोबतच आले आणि लसूणही घालूयात. तर आल्याचे मी असे 2 ते 3 तुकड्यांमध्ये करून घेतले आणि हे सुद्धा अगदी एखाद मिनटासाठी यात मिक्स करून थोडंसं भाजून घेऊयात. तर अगदी मी इथे कुठलाही मसाला काळा किंवा लाल केला नाही आहे, तर अगदी थोडंसं असं रंग बदलेपर्यंत हे मसाले भाजून घेतले आणि यातच कोथिंबीरीची देठही घातले. आता मात्र गॅस बंद केला आणि मसाला काढून घेऊयात. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवला. याच कढईमध्ये आता पुन्हा आपण एक 3 ते 4 चमचे एवढे तेल घातले. पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे एवढे तेल घातले आणि तेल गरम झाल्यावर आता माशांचे पीस सोडून घेऊयात.
तर इथे हळद मीठ लावलेले माशाचा एक एक तुकडा या तेलात सोडून घेऊयात. सुरुवातीला मी एक 4 ते 5 माशाचे पीस सोडून घेतले आणि थोडंसं होत आला की त्यानंतर उलट करून घ्यायचा. तर इथे जास्त न तळता अगदी थोडासाच रंग बदलेपर्यंत मासाही आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. जास्त लालसर तळायचा नाही आहे, तर अगदी थोडासा रंग बदलला की लगेच असे सगळे उलट करून घेऊयात. तर हे पहा, याच पद्धतीने मी सर्व मासे असे उलट करून घेतलेत आणि या बाजूने सुद्धा अजून अर्धा ते 1 मिनटं असे होऊ देऊयात. जास्त लाल न करता आता या बाजूने सुद्धा होत आले. आता हे पहा, एक एक मासा असा काढून घेऊयात. आपण करीमध्येही याला शिजवणार आहोत म्हणून जास्त न आपल्याला मासा तळून घेता अगदी थोडंसंच मी याचा वशट वास कमी होईल म्हणून थोडंसंच तेलात परतवून घेतला आणि आता काढून घेऊयात. तर आता दुसरीही बॅच त्याच पद्धतीने आपण अगदी थोडासा मासा तेलात परतवून घेऊयात, तळून घेऊयात. जास्त न तळता अशी दुसरीही बॅच थोड्याशा तेलात उलट करून घेऊयात आणि उलट करून हेही मासे 1 ते 2 मिनिटांनंतर काढून घेऊयात. तर मासे तळण्यासाठी मी फार कमीत कमी तेल वापरले आहे, जास्त कुरकुरीतही नाही करून घेतले. अगदी थोडासा रंग बदलला दोघं बाजूनी उलट करून की काढून घेतले आणि गॅससुद्धा मंद आचेवर करूनच सर्व मासे तळून घेतले. आता इकडे आपला मसालासुद्धा वाटण्यासाठीचा थंड झाला होता. आता मिक्सरच्या भांड्यात सर्व मसाला घालून घेऊयात. सर्व मसाला असा टाकून झाल्यानंतर आता यात घालूया आपण 2 चमचा एवढी खसखस. तर खसखस अशी वरूनच घालूयात, तर भाजून न घेता मी अशी ही खसखस वरूनच घालते आणि पाणी घालून वाटण असं बारीक तयार करून घेतलं. हे पहा, आता त्यानंतर मासे तळण्याचं थोडंसं तेल शिल्लक होतं, त्यातच अजून थोडंसं तेल घातलं. अगदी कमीत कमी तेलात हा रव मासा बनवतीये, तरीसुद्धा मस्त अशी माशाच्या करीला तर्री येईल. आणि तेल गरम झाल्यावर वाटण घालून घेतले. आता वाटण मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊया. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत वाटण मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. वाटणाचं थोडंसं प्रमाण कमी झालं की तेव्हा यात घालूया मिरची पावडर आणि फिश मसाला. तर इथे लाल मिरची मी अगदी 3 ते 4च घेतल्या होत्या, म्हणून मी इथे अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता आणि लाल मिरचीसुद्धा गावरान मिरची आहे, कमी तिखट असते म्हणून मी इथे वरून मिरची पावडर घातली. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार सर्व लाल अख्खी सुकी मिरचीच घेऊ शकता किंवा लाल मिरची पावडरच वापरू शकता. तर फिश मसाला आणि मिरची पावडर घातल्यावरही मस्त असं परतवून घेतल्यानंतर वाटणातलं पाणी घातलं आणि गॅस मोठ्या आचेवर करून अजून हे मस्त असं परतवून परतवून घेऊयात. अजून 2 ते 3 मिनटं चांगलं हे परतवून घेतलं आणि आता गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा आणि काही सेकंदांसाठी आता यावर झाकण ठेवूयात आणि एक 20 ते 30 सेकंदांनंतर आता झाकण काढूयात.
तर मस्त असा मसाला शिजला आहे, आजूबाजूने तेलही छान सुटले आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि सर्व मिसळल्यानंतर आता यात घालूया पाणी. जेवढं आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालून मस्त असं हे रस्सा वाढवून घेऊयात. सर्व मिसळल्यानंतर आता एक पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता रश्श्याला थोडीशी कडाने उकळी फुटली आहे, तर आता चवीनुसार मीठ घालूयात. आपण माशालाही थोडंसं मीठ लावलं आहे म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. चवीनुसार मीठ घातल्यावर एकदा पुन्हा ढवळून घेतले आणि चांगली खळखळ उकळी आली की त्यानंतर आता यात घालूया माशाचे पीस. एक एक करून मासा असा सोडून घेऊयात. सर्व पीस अशा मोठ्या आचेवर खळखळ उकळीतच हे पीस सोडून घेतले. गॅस मी मोठ्या आचेवरच केला आहे, पण मासा घातल्यावर थोडंसं रश्श्याचं तापमान कमी झालं आणि आता एकदा ढवळून घेऊयात. अजून एक उकळी आली की गॅस मग आता मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून अजून 2 ते 3 मिनटं मासा होऊ द्यायचा. एकदा पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे उलट पालट करून घेऊयात माशाचे पीस, म्हणजे माशाचा अर्कही मस्त रश्श्यात उतरेल आणि रस्साही मस्त माशाच्या पीसमध्ये मुरेल. आता उकळीतच घालूया एक 4 ते 5 त्रिफळा. त्रिफळामुळे अजिबात रश्श्याचा उग्र किंवा वशाट वास येत नाही, तर खूप टेस्टी आणि रश्श्याचा सुगंधही छान येतो. आता त्रिफळा घातल्यावर एकदा मिसळून घेतलं आणि गॅस पुन्हा मंद आचेवर करून 2 मिनटं रस्सा उकळू दिला. असाच उकळला झाकण न ठेवताच मंद आचेवर उकळल्यानंतर गॅस आता बंद केला. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम फिश करी किंवा रऊ माशाचं कालवण सर्व करूयात. खायलाही तेवढंच हे कालवण लागतं आणि रस्साही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबतही खूपच छान लागतं. अगदी झटपटही तयार झालं. आपण मसालासुद्धा जास्त न भाजता अगदी थोडासाच भाजला होता. कच्च्या मसाल्यात न करता किंवा कच्च्या वाटणात न करता थोडा थोडा मसाला भाजून रऊ माशाचं कालवण केलं. फार टेस्टी असा हा रऊ माशाचा रस्सा झाला आहे. तवंगही छान आला आहे, तर्रीही मस्त आली. आपण कमीत कमी तेलात बनवलं तरीसुद्धा खूप छान असं झालं आहे. माशाचा पीसही तेवढा स्वाद असा लागतो आहे. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.